नमस्कार मित्रांनो, D Marathi चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, राज्य सरकारने आता प्रति लिटर 5 रुपये अनुदान देणं सुरू केलेलं आहे. म्हणजे 1 लिटरला 5 रुपये प्रत्येक शेतकऱ्यांना मिळणार आहेत. याच्यामध्ये काय आठवले नाही, काय नाही. परंतु ही प्रोसेस कशी करायची, आपल्या बँकेच्या अकाउंटमध्ये पैसे कसे पडणार आहेत, त्यासाठी आपण सविस्तर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कारण ह्याच्यामध्ये आता डेअरी मालकाकडे काय पैसे येणार नाहीत, कारण थेट शेतकऱ्याच्या अकाउंटला पैसे जमा होणार आहेत. त्यासाठी आपल्याला कोणती प्रोसेस करावं लागणार आहे ते आपण सविस्तर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. जर चॅनल सबस्क्राईब करून लाईक करा, कारण आपण कंटिन्यू शेतकऱ्यांना अशीच माहिती आपल्या व्हिडिओमध्ये घेऊन असतो. तर सर्वप्रथम ह्याच्यामध्ये लागतं काय आपल्याला सर्वांना माहिती आहे, शेतकऱ्यांचं आधार कार्ड आणि त्यांचं बँक पासबुक. त्यानंतर पुन्हा दुसरी गोष्ट येते ती एअरटॅग. तर एअरटॅगबद्दल तुम्हाला थोडी एक माहिती सांगतो. ते जे आपल्या गाईला जो कानाला बिल्ला असतो त्याला एअरटॅग म्हणतात. ते आपल्याला जर आपले पैसे उपलब्ध नसेल एअरटॅग, तर आपण सरकारी दवाखाना म्हणजे पशुवैद्यकीय दवाखाना जे आपल्या आसपास जवळ असेल तिथे जाऊन तुम्ही एअरटॅग मारून घेऊ शकता. आणि ते तुम्हाला तुमच्या स्वतःच्या आधार कार्डला लिंक करायचं आहे. आधार कार्डला लिंक केल्यानंतर त्याची नोंद होते गायची, त्याच्यामध्ये कळतं की दुधाळ गाय कोणची आहे, किती संख्या, गायची संख्या किती आहे, जे आपल्या पैसे एक दुधाळ गाय आहेत संख्या किती आहे, दूध किती गाय देतात, किती लिटर दूध देतात, त्याची नोंद आपल्याला भारतीय पशुधन पोर्टल ह्याच्यावर नोंद करायची आहे. त्यानंतर पुन्हा आपल्या तिथं त्याच पोर्टलवर नंतर आपल्या गायची लिंक डाटा लिंक केल्यानंतर तिथं आपलं आधार कार्ड आणि बँकेचं पासबुक हे सुद्धा लिंक करायचं आहे. ते सर्व लिंक केल्यानंतर आपल्याला हे अनुदान पडण्यात चालू होणार आहे. तर ही अशी प्रोसेस करण्यासाठी आपल्याला एअरटॅग कंपल्सरी असण्याचं आहे. तर एअरटॅग जर आपल्यापाशी नसेल तर तुम्ही सरकारी दवाखान्याकडे संपर्क साधा असतो आपल्या जनावरांच्या, तिथे तुम्हाला फ्रीमध्ये एअरटॅग मिळतो, पैसे देऊ नका, फुकट आहे ती. फ्रीमध्ये तिथं एअरटॅग मारून दिला जातो, त्या आधार कार्डला लिंक केलं जातं. त्यानंतर पुन्हा तुमचे ते जनावरांची लिंक होऊन त्यानंतर तुम्हाला पुन्हा अनुदान पडण्यात चालू होतं आणि त्या पोर्टलवर तुम्हाला ऑनलाईन करायचे आहे. तर अशा प्रकारे सविस्तर माहिती होते, कारण काही शेतकऱ्यांना प्रश्न पडला होता की एअरटॅग कुठून नोंद करायचा, आधार कार्डला कशी लिंक करायची. ते अगदी सोपी पद्धत आहे. भारतीय पशुधन पोर्टलवर तुम्ही नोंद करू शकता, अगदी सोपी पद्धत आहे. तर अशा प्रकारे सविस्तर माहिती, ती व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. जर चॅनल सबस्क्राईब करून लाईक करा, कारण आपण कंटिन्यू शेतकऱ्यांना अशीच माहिती आपल्यामध्ये घेऊन असतो. धन्यवाद.